नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डॉक्टर संदीपराव पाईकराव यांचा वाढदिवस ठाणे प्रदेश उपाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सक्रिय कार्यकर्ते माणिकराव उघडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी ठाणे प्रदेश उपाध्यक्ष रिपाई आठवले तथा जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघाचे माणिकराव उघडे, दयावान सरकार महाराष्ट्राचे सचिव नितीनभाई इंगोले, दयावान सरकार जिल्हाध्यक्ष कल्याण डोंबिवलीचे डॉक्टर प्रदीप पाईकराव, जिल्हा कार्याध्यक्ष दयावान सरकार कल्याण डोंबिवली तथा शहर उपाध्यक्ष रिपाई आठवले डोंबिवलीचे ॲडव्होकेट सुभाष अंभोरे, जिल्हा संपर्क प्रमुख रिपाई आठवलेचे तुकाराम पवार, महाराष्ट्र जनरल मजदूर संघटना सक्रिय सदस्य राणा शेठ, झोपडपट्टी महासंघ पदाधिकारी लक्ष्मण उशिरे, झोपडपट्टी महासंघ पदाधिकारी विठ्ठल खेडकर, भाजपा पदाधिकारी अशोक कोल्हे, रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघ सदस्य दयानंद गायकवाड, आकाश खरात, बंटी पवार आदी कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
या महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा विरोधी बद्दल आपले डॉक्टर नरेंद्र दाभोळकर साहेब यांनी अत्यंत कडक भूमिका घेऊन अंधश्रद्धाच्या बाबतीमध्ये त्यांनी पाऊल उचललं होतं. त्या महिलांच्या अंगात येणं, महिलांचे मोठमोठे जटा बनवणं किंवा पुरुष मंडळी समोरच्यांना काही पण सांगायचे, हा लिंबू खा, तुझी तब्येत बरी होईल, हा अंगारा लाव, तुझी तब्येत बरी होईल. पण तसं काही न घडता आत्ताच मागच्या महिन्यामध्ये आपल्या शिलफाटा येथे मंदिरामध्ये एका महिलेवर ह्याच भामट्या लोकांनी तिच्यावर बलात्कार केला. तर याच्या विरुद्ध गेल्या अनेक 40 वर्षापासून डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे आवाज उठत होते, परंतु अशा महान व्यक्तीची, महापुरुषाची आजच्या दिवशी हत्या झालेली आहे. त्या हत्येबद्दल आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असो किंवा दयावान सरकार असो किंवा आपले शिवसेनेचे नेते राजपूत समाजाचे राणा शेठ असो, भारतीय जनता पार्टीचे अशोक कोल्हे साहेब असो, माणिकराव उघडे साहेब असो, आम्ही सर्व निषेध करीत आहोत. डॉक्टर संदीपराव सुद्धा त्याचा निषेध करीत आहेत आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून आपण माणिकराव उघडे साहेबांच्या कार्यालयामध्ये 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून त्यांना श्रद्धांजली वाहूया ही विनंती करतो. 2 मिनिटं.
त्यांचा सत्कार करतील तुकारामजी पवार. त्यांना निळी तुम्ही घाला, त्यांना निळी टोपी.
त्याला कशी
नाही नाही, हा, बरोबर.
Happy birthday to you, happy birthday doctor Saheb, happy birthday doctor Saheb.
चा महासागर तथागत भगवान गौतम बुद्ध, लोकप्रिय राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजे शाहू महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या राष्ट्रपुरुषांच्या चरणी माझे विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी आपले सर्वांचे प्रिय डॉक्टर संदीप पाईकराव आपल्या या मध्यवर्ती कार्यालयामध्ये त्यांचा वाढदिवस आपण केक कापून साजरा करत आहोत. या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मित्र राणा शेठ ॲडव्होकेट, आदरणीय आपले आंबोरे साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख RPIचे तुकारामजी पवार साहेब, विठ्ठल खेडकर साहेब, लक्ष्मण उशिरे, नितीन इंगोले, आकाश पवार, बंटी बंटी पवार आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित, आमचा दयानंद गायकवाड आणि या आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं सतत आपला वेळ अनमोल देणारे आपल्या अनघा मॅडम या प्रत्येक वेळेला आपलं कव्हरेज करतात. आपण त्यांचा खरंच मनापासून धन्यवाद दिला पाहिजे, विशेष त्यांचे आभार आहे. आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर संदीप पाईकराव यांचं गुणगौरव केलं. का केलं की त्या पद्धतीचे त्यांचं काम आहे, कार्य आहे. डॉक्टर संदीप पाईकराव तसं पाहिलं आमचे आंबोरे साहेबांनी सांगितलेलं आहे की अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये तसा मागासलेला भाग असलेला मराठवाडा आणि त्या मराठवाड्यातून डॉक्टर संदीप पाईकराव हे हिंगोली जिल्ह्यातून त्यांच्या या ठिकाणी वास्तव्य झालं इथे येऊन.
यांचं पण
अशा परिस्थितीतून आपलं शिक्षण घेतलं, शिक्षणातून त्यांनी डॉक्टरची पदवी मिळाली. परंतु आज मी अनेक डॉक्टर पाहिले वकील साहेब, पण चळवळीची जी नाळ जोडलेली आहे ह्या डोंबिवलीमध्ये, महाराष्ट्रात काय अजून मला तेवढं माहिती नाही, पण कल्याण डोंबिवलीमध्ये अशी समाजाची नाळ धरणारा, सामाजिक बांधिलकी जपणारा संदीप पाईकराव असं मला सातत्यानं दिसून येतं. मागच्या काळामध्ये ते RPIचे चांगल्या पदावरती, महत्त्वाच्या पदावर RPIचं काम केलं. आता ते दयानंद सरकार म्हणून ही सामाजिक संघटना आहे, अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारी ही संघटना आहे. या संघटनेचं त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी, जिल्ह्याचे ते जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतायत. याचं कारण मित्रांनो, आपण दयानंद सरकारमध्ये ज्या पद्धतीने ते काम करतायत, दयावान सरकारमध्ये जे काम करतायत, त्यांचेही काम बघून त्यांना ती जबाबदारी दिलेली आहे. आणि त्याच्या पाठीमागे एक मोठी शक्ती काय आहे की त्याच्यामध्ये जे असलेले गुण आहेत, सर्वांना हवा हवा असलेला आपला नेता कसा असावा तर तो डॉक्टर संदीप पाईकरावसारखा. म्हणून सर्व तरुण मित्र असतील, अनेक लोक असतील समाजातले, ते डॉक्टर संदीपरावकडे एक चांगल्या नजरेने बघतायत, सामाजिक बांधिलकी जपणारा म्हणून बघतायत. तर अशा प्रकारचं संदीप पाईकराव यांचं काम या शहरामध्ये असल्यामुळं आम्ही या कार्यालयामध्ये आमचे पवारसाहेब असेल किंवा विठ्ठल किंवा लक्ष्मण राणा शेठ, आम्ही सर्वांनी बाबा आम्हाला ॲडव्होकेट आमचे सुभाषराव यांचा फोन आला आणि आपल्याला या ठिकाणी केक कापून उत्सव साजरा करायचा. आपल्या कार्यकर्त्याचा उत्सव मनोबल वाढवणं हेच आपल्या सर्वांचं एक काम असतं. आणि वर्षभरामध्ये सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यकर्ता असतो, तो कुठे ना कुठेतरी सर्वांना एक मनोगत व्यक्त करताना, आपल्याला शुभेच्छा देण्यात येताना, एक वाढदिवसाच्या निमित्तानं का होईना आपल्याला एक स्टेज उपलब्ध होतो, एक व्यासपीठ उपलब्ध होतं आणि ती संधी आपल्याला संदीप पाईकराव आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मिळाली. खरं तर पाहिलं तर संदीप पाईकराव हे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून आलेले आहेत आणि त्यांना त्याची जाणीव, आता सगळ्यांनी सांगितलं की अनेकांना मदत करताय, ॲडव्होकेटांनी सांगितलं की त्यांनी अनेकांना मदत करताय. विठ्ठलना त्याच्या डोळ्यातून पाणी आलं की अशा परिस्थितीमध्ये मला माझ्या घरचे लोक बघायला आले नाही. खरं आहे, त्यावेळेस कोणी घरचे काही बघायला जात नव्हते, पण ज्याला म्हणतात ना मैत्रीचं नातं कशात असावा तर ते डॉक्टरकडून आपण शिकावं असं मला वाटतं. तर एवढ्या परिस्थितीतसुद्धा 45 दिवस आपला माणूस कोरोनाने एकदम भयभीत झालेला, अशाला सुद्धा जाऊन त्याची विचारपूस करणं, त्याला भेटणं, हे सांगणं हे एक जिव्हाळा असतो, बेंबीपासून ती मैत्री असते. आणि म्हणूनच अशा या डॉक्टर संदीप पाईकराव यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करताना अतिशय आनंद होतोय या आपल्या डोंबिवलीमध्ये. आणि डोंबिवलीमध्ये डॉक्टरसारखे अनेक तरुण जोडलेले आहेत, नितीनसारखी पोरं त्यांना साथ देत आहेत, आकाश आहे, बंटी आहेत, अनेक असंख्य पोरं. आता त्यांच्याबरोबर आपले ॲडव्होकेट सुभाषराव आंबोरे साहेब हे सुद्धा त्यांच्याबरोबर पाठीशी खंबीरपणाने उभे राहत आहेत. अनेक शहरातून त्यांना तरुण मानणारा वर्ग आहे. डॉक्टरांचा चेहरा हा एक मैत्री करुणेच्या भावनेतून जपलेला एक चेहरा असं मला वाटतं. आणि म्हणूनच डॉक्टरांच्याकडे पाहताना सर्वजण आपल्या एक जवळचा मित्र, एक जवळचा कार्यकर्ता, सामाजिक फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना असा एक अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी एक लढाऊ एक भीमसैनिक म्हणून त्यांच्याकडे आपण सर्वजण पाहतो आणि मी सुद्धा त्याच पद्धतीने त्यांच्याकडे पाहतो. अनेक वर्ष त्यांना मी बघतो. मला असं वाटायचं की डॉक्टर आपला वेळ कधी ते हॉस्पिटलला देत आहेत, जेव्हा तेव्हा ते आपला वेळ काढून कार्यालयात लोकांच्या अन्याय अत्याचाराच्या असेल, कार्य असेल, सतत ते दिसायचे आणि त्यांच्याबरोबर अनेक टीम जमलेली असायची. खरं म्हणलं यांचं काम बघून मला खूप त्यांचं भारून जातो, कारण डॉक्टर लोक खरंच असे आपल्या सामाजिक बांधिलकीमध्ये वेळ देत नाही, समाजाच्या लोकांमध्ये सहभाग देत नाहीत. डॉक्टर लोक म्हणजे उच्च प्रभू, आपल्या समाजातले जे उच्चवर्णीय म्हणू अशा प्रकाराची त्यांच्याकडे आहेत. पण डॉक्टर संदीप पाईकराव यांच्या बाबतीत आपण सगळ्यांनी ते मोडून काढलेलं आहे. संदीपराव ज्या समाजातून ज्या ज्या परिस्थितीतून आलात त्या परिस्थितीवर मात करून परिवर्तन कसं आणावं ते डॉक्टर संदीपराव पाईक यांच्याकडनं आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणूनच संदीपराव तुमच्यासारखे कार्यकर्ते समाजामध्ये एकत्र करून आपण संघटना असेल, पक्ष असेल, हे वेगवेगळे जरी असेल तर परंतु सामाजिक बांधिलकी म्हणून समाजातल्या तरुणांनी एकत्र येऊन पुढच्या काळामध्ये आपण मोठी भूमिका घेतली पाहिजे. आज आपल्याला माहिती आहे बदलापूरसारख्या शहरामध्ये एका एका 2.5, 3.5, 4 वर्षाच्या चिमुकलीवरती बलात्कार काय होतो आणि आज अशी ही मानसिकता समाजात होती आहे. तर त्यामुळे समाजातल्या तरुणांनी एकत्रित येऊन आपला चांगला संदेश दिला पाहिजे. जागोजागी आपले लोक तरुण एकत्र आले पाहिजे, ह्या इकडे वेळ दिला पाहिजे आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं असं मला वाटतं. आजचा आपण वाढदिवस साजरा करत असताना एका बाजूला विचाराची हानी झालेली आहे, तोही आपल्या थोडासा एका बाजूला जरी आम्ही आपला आनंद असला तरी पण आज एक दुःखाची घटना अशी आहे की डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे एक मोठं विचाराचं, फुलेशाहू आंबेडकरी विचाराचं एक मोठं नाव या महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात त्यांचं नाव जाऊ लागलं. अन्याय अत्याचाराला, अंधश्रद्धेच्या विरुद्ध लढाऊ एक लढाऊ भीमसैनिक आज त्यांची हत्या झालेली, त्यांचंसुद्धा आज या दिवशी त्यांचं
हत्या झाली.
त्यांची पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांना देखील आपण भावपूर्ण श्रद्धांजली आपण वाहू. आणि आज आपल्या डॉक्टरांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मी पुन्हा त्यांना भरभरून मनापासून शुभेच्छा देईन. तिथे आपण बोर्डावर लिहिले, तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो 50,000. संदीप पाईकराव तुम्हाला खूप खूप लाख लाख शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्तानं. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीनं, रिपब्लिकन पार्टी ऑफ ठाणे प्रदेशच्या वतीनं, झोपडपट्टी महासंघाच्या वतीनं आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या टीमच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्यामध्ये नंदन हो, अनेक गोष्टी आपल्या स्वप्न पूर्ण साकार हो, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र. कार्यकर्ते आहेत आणि अशोक कोले, कारण डॉक्टर संदीप पाईकरावांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होऊन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांना मी अशी विनंती करतो, आपण त्यांना शुभेच्छा द्या.
डॉक्टर.
डॉक्टर साहेबांनी भरपूर मदत केली आपल्याला. मला अटॅक आला होता आणि अटॅकच्या वेळेला माझे बरेच लोक नाही आले, पण ते त्यावेळेला दवाखान्यामध्ये होते आणि त्यांनी मला भरपूर एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी ते दवाखान्यामध्ये त्यांनी मला केली माझी आणि त्यांनी सहकार्य केलं भरपूर, म्हणून त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद.
अरे वा. अरे वा. वा. वा, वा.
आणि
डोंबिवली शहरातले लाडके जाणते आणि ज्यांनी खरोखर गोरगरिबामधून, गरीब परिस्थितीमधून डॉक्टरकी पदवी मिळवली आणि नुसती डॉक्टरकी पदवी न मिळवता समाजाचं काहीतरी देणं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचं काहीतरी आपल्याला देणं आहे, आपलं डॉक्टरकीचा पेशा सांभाळून आणि आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सक्रियतेने काम करणारी व्यक्ती डॉक्टर संदीपराव पाईकराव यांचा आज जन्मदिवस असल्यामुळे त्यांना डोंबिवली शहरातून हजारो लाखो भीमसैनिकांनी माना सन्मानाचा जयभीम करून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तरी देखील आज आपले ठाणा प्रदेशचे उपाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले साहेबांचे सक्रिय कार्यकर्ते नेते म्हणून माणिकराव उघडे साहेबांनी ठरवलं की डॉक्टर संदीपराव पाईकरावांचं समाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करत असल्यामुळे आपला देखील एक भाग आहे की त्यांचा इथं सत्कार आपण वाढदिवसाच्या निमित्ताने करावा, म्हणून त्यांनी आपले माननीय सन्माननीय राणा शेठ यांना देखील येथे बोलावून घेतलं. राणा शेठ देखील आपले कष्टकरी युनियनचे आपले ठाणा जिल्ह्याचे चांगले मोठे नेते आहेत, ते सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत. माणिकराव उघडे साहेबांनी सांगितल्याबद्दल खूप खूप अत्यंत चांगली व्यक्ती डॉक्टर संदीपराव पाईकराव आहेत आणि रामदासजी आठवले साहेबांचं त्यांनी कार्य केले. त्यानंतर दयावान सरकारमध्ये सुद्धा ते सक्रिय आहेत आणि झोपडपट्ट्यांचा प्रश्न असो या मुलांचा कॉलेजचा प्रश्न असो आणि ते डॉक्टर असल्यामुळे कुठल्या हॉस्पिटलमध्ये जास्त बिल वगैरे लावण्यात येतं तर आम्ही त्यांचीच मदत घेतो आणि ते वारंवार आम्हाला मदत करतात. आपल्या समाजाला ते आपल्या समाजाचेच आहेत. तर अशा व्यक्तीचा एक गुणगौरव म्हणून जन्मदिवसाच्या दिवशी एक सोहळा येथे आपल्या माणिकराव उघडे साहेबांच्या कार्यालयामध्ये साजरा करण्यात येतोय. आपण सर्वजण येथे उपस्थित झालेले आहात. आपले नितीनजी हिंगोले इथे उपस्थित आहेत. परत आपले ॲडव्होकेट सुभाषरावजी आंबोरे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत त्यांच्या कार्यक्रमाला. परत आपले लक्ष्मण उशिरे आहेत, परत आकाश जे आहेत, त्याचप्रमाणे आपले दयानंदजी गायकवाड साहेब इथे उपस्थित आहेत, विठ्ठलजी खेडकर इथे उपस्थित आहेत.
हा? बंटी पवार सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत. तमाम आंबेडकरी चळवळीतले, आपले बाबासाहेबांच्या चळवळीतले कार्यकर्ते डॉक्टर संदीपराव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे उपस्थित झाल्याबद्दल ते सुद्धा भावूक झालेले आहेत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी राणा शेठ यांना पाचारण करतो की आपण त्यांना शुभेच्छा द्यावा, डॉक्टर संदीपराव पाईकराव यांना.
मित्रांनो, जय भीम. मित्रांनो, संदीपचं उघडे साहेबांनी सांगितलं की खरोखर उघडे साहेब सगळ्यांचंच काम कार्य सगळ्यात पुढं नेतात आणि खरोखर हिराला कसं चमकवायचं ते उघडे साहेबाकडनं शिकायला पाहिजे माणसाने. आणि साहेबांनी सांगितलं मला, आपलं एक डॉक्टर आहे म्हणे संदीपराव, आणि खरोखर कौतुक करासारखा माणूस आहे. फक्त डॉक्टरच नव्हे, तो समाजसेवामध्ये पण आहे, सगळ्या समाजाला पण घेऊन चालतो. पुन्हा दयानंद सरकारमध्ये खरोखर ते दयानंद सरकारमध्ये त्यांचं नाव पण एकदम चांगलं आहे आणि त्यांनी कित्येक लोकांना न्याय दिला त्या दयानंद सरकारमध्ये. खरोखर त्यांचं किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे. एक डॉक्टर पेशा बाजूला ठेवून शिनी तो जर एवढा समाजसेवा करतो, मग आपण का नाही करू शकत? आपण काहीतरी करायलाच पाहिजे मित्रांनो. आणि तसं जर केलं तर खरोखर आपला समाज पुढं जाईल. आणि असे डॉक्टर साहेबासारखं जर सगळ्यांनी काम केलं तर खरोखरच मला आनंद वाटेल. आणि प्रत्येक कोणाचंही कार्य असू दो, कोणाचाही कार्यक्रम काही छोटा असो मोठा असो, उघडे साहेब त्याच्यात पुढाकार घेतातच घेतात नेहमी आणि सांगतात, या मित्रांनो, आपल्या मित्राचा वाढदिवस आहे. मित्र म्हणजे साहेबांच्या जीवातला मित्र असतो तो, असं नाही, साहेबांतल्या काळजातला मित्र असतो, म्हणून त्यांना बोलवतात आणि त्यांचा वाढदिवस एकदम थाटामाटात करतात. डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा राजपूत परिवाराकडून. धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम. कष्टकरी कामगार युनियनचे जो आहे कार्यकर्ता, त्यांचा सुद्धा वाढदिवस ते तिथे कोपर रोडला साजरे करतात. खूपच छान आहे. मी आता ॲडव्होकेट नितीन इंगोले साहेब हे पाईकराव साहेबांना शुभेच्छा देतील.
जय भीम.
जय भीम.
आज आमचे स्नेही मित्र डॉक्टर संदीप पाईकराव यांचा वाढदिवस आहे. आजच्या या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पार्टीऑफ इंडिया ठाणे प्रदेश उपाध्यक्ष तथा रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघ जिल्हाध्यक्ष यांनी आज डॉक्टर पाईकराव साहेबांचा या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या ठिकाणी आम्हा सर्वांना या ठिकाणी उघडे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला इथे डॉक्टर साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी बोलवलं आहे. सर्वप्रथम मी त्यांचं या कार्यालयामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करतो, त्यामुळे उघडे साहेबांचे मी या ठिकाणी धन्यवाद मानतो, त्यांना आभार मानतो मी. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर साहेबांचा वाढदिवस आपण सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काय करायला पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर डॉक्टर साहेब जेव्हा इथं मराठवाडा विभागात राहतात ते सुद्धा हिंगोली जिल्ह्यामधून येतात आणि काही वर्षापूर्वी ते डोंबिवली येथे आले राहण्यासाठी. इथे आले तेव्हा अत्यंत हालाकीची परिस्थिती होती त्यांचीसुद्धा आणि हळूहळू जेव्हा ते डोंबिवली येथे आले त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि आर्थिक परिस्थिती सुधारल्याच्या नंतरसुद्धा जसे त्यांनी हालाकीचे दिवस काढले, गरिबीचे दिवस काढले आणि त्या पुन्हा ते दिवस त्यांच्याकडे येऊ नयेत किंवा आपल्याकडून इतर गरीब गोरगरिबांना काय मदत होईल का या उद्देशाने ते सातत्याने गोरगरिबांना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्या परीने जसे पद्धतीने होईल त्या पद्धतीने मदत करतात. आज डोंबिवलीमध्ये येऊन डॉक्टर साहेबांची ते स्वतः जॉब करतात, परंतु त्यांचे स्वतःची ॲम्ब्युलन्ससुद्धा इथे आहे आणि ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून त्यांनी गोरगरिबांना मोफत बऱ्याच रुग्णांना मोफत सेवासुद्धा दिलेली आहे. आणि एवढं मोठं कार्य आहे की आपण डॉक्टरांना एक देवदूत असं बोलतो. डॉक्टरांच्या हातात म्हणजे आपला जीव असतो असं म्हटलं जातं, कारण जेव्हा व्यक्ती आजारी असतो तेव्हा सर्वात जास्त त्या व्यक्तीला डॉक्टरांची किंमत कळते. जनरली साधारणपणे असं आपल्याला डॉक्टरांची जास्त किंमत कळत नाही, परंतु खरोखरच मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे की डॉक्टर साहेबांनी जसं आता पवार साहेबांनी सांगितले की वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा जॉब करत होते त्यावेळेला किंवा इतर हॉस्पिटलमध्ये जरी असतील तर त्यांची एक असोसिएशन आहे डॉक्टरांची, त्यांच्या माध्यमातून ते कोणी गोरगरीब असतील, कोणाची जर एखाद्याची फीस ट्रीटमेंटची फीस जास्त झाली असेल तर खरोखरच ते 50% 25% अशा मोठ्या रकमेमध्ये त्याला कन्वर्ट करून कमी करून देतात आणि त्याच्यावर तो आर्थिक बोजा आहे तो अगोदर तो दुःखामध्ये असतो, त्याच्यामध्ये त्याला मेडिसिन वगैरे या सगळ्या गोष्टीतून त्यांना खर्च खूप जास्त झालेला असतो आणि अशा परिस्थितीतून त्यांना स्वतः जरी नाही दिली तर परंतु ती झालेली फीसमधून कमी करून जी त्यांची आर्थिक मदत त्यांना पोहोचलेली असते ती म्हणजे मला वाटते खूप लाख मोलाची असते. आणि असे आमच्या समोर डॉक्टर साहेबांनी स्वतः असे भरपूर असे एक्झाम्पल्स आहेत, भरपूर असे उदाहरणं आहेत जे की खरोखर त्यांना उल्लेखनीय त्या लोकांची मदत झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आवर्जून उघडे साहेबांना पण सांगितले की आपण डॉक्टर साहेबांचा वाढदिवस करत आहे. आणि तसंच दयावान सरकार तालुका आपल्या सॉरी दयावान सरकारचे ते कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष आहेत. दयावान सरकार आपल्याला सर्वांना माहितीच असेल. दयावान सरकारचं सुद्धा सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जिथे कुठे अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी दयावान सरकार एक मोठी शक्ती म्हणून त्या जे विक्टीम आहे ज्यांच्यावर अन्याय अत्याचार त्याच्या पाठीशी उभा राहतो आणि त्यांना 100% खात्रीशीर न्याय मिळवून देण्याचं काम दयावान सरकार या ठिकाणी करत आहे. तर दयावान सरकारचं कार्यालयसुद्धा डोंबिवलीमध्ये आहे. दयावान सरकारचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीपभाई निकुम हे एकदम धडाडीचे तरुण तडफदार नेते असे आहेत आणि सामाजिक जाण असणारे असे ते प्रभावी असे ते नेते आपण म्हणू त्यांना की त्यांनीसुद्धा भरपूर अशी कामं केलेली आहेत या डोंबिवली शहरामध्ये. इव्हन डोंबिवली शहरात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दयावान सरकार वाढून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक कार्य केलेलं आहे. आणि त्याच एका सामाजिक मोठ्या संघटनेमध्ये जिल्हा अध्यक्ष म्हणून डॉक्टर साहेब काम करतात, म्हणून त्यांचा वाढदिवस आज साजरा करणं मला वाटतं एक चांगला कार्यक्रम आपण हाती घेतोय आणि त्यांचा सर्व मिळून कार्यक्रम वाढदिवस साजरा करतोय. तर आज या ठिकाणी उघडे साहेबांनी इथे कार्यक्रम ठेवला, कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला परवानगी दिली किंवा त्यांनी कार्यक्रम आयोजित केला या ठिकाणी, मी त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि डॉक्टर साहेबांना या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम.
साहेब, मी पण की डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
कारण की हा व्यक्तीला मी खूप जोडून बघितलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये मी 45 दिवस होतो दवाखान्यामध्ये, पण माझे घरचे नाही का बाहेरचे नाही का मित्र नाही कोणी, पण हा व्यक्ती येऊन रोज मला बघून डॉक्टरांशी बोलून तेव्हा जायच्या ड्युटीवर. कारण की सगळं काय म्हणतात तू ते हा पीपी किट घालून यायचा.
पीपी किट, पीपी किट. हा,
मी ज्या 45 दिवस दवाखान्यामध्ये होतो, मला कोणी बघितलं नाही, फक्त ह्या व्यक्तीने मला बघितलं. कारण की हा व्यक्ती खरंच सांगतो तुम्हाला देव आहे. आज माझे प्राण त्याच्यामुळे खूप वाचलेले आहेत. कारण की ज्या वेळेस ते काय सर ते हा जे इंजेक्शन भेटत नाही होतं, हे व्यक्ती दिवसातून 3 वेळा यायचा सर माझ्यापाशी यायचा, त्या डॉक्टरांशी बोलायचा, सिस्टरांचा बोलायचा, हा माझा भाऊ आहे, याच्याकडे लक्ष ठेवा.
कोरोना काळात इंजेक्शन.
कारण की माझी कंडिशन खूप खराब होती. त्या काळामध्ये ह्या माणसाने मला ते इंजेक्शन असताना ते सुद्धा त्या माणसाने केलेले आहे. तो व्यक्ती खूप चांगला आहे बिचारा, खरंच खूप खूप म्हणजे खूपच चांगला व्यक्ती आहे असे. तर म्हणून मी डॉक्टर साहेबांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद खेडकर साहेब.
कारण हाय माझ्या घरचे नाही बघायला आले तो व्यक्ती.
ते कधी लपवलं जात नाही, ते आहे.
डॉक्टर साहेब ऐका, मी चुकीचं काही बोललो
उदाहरणं अशी भरपूर उदाहरणं आहेत.
विठ्ठलजी खेडकर हे सावळाराम महाराज संकुलमध्ये भरपूर दिवस ॲडमिट
नाही पण
45.
45 दिवस होते.
नाही पण.
आम्ही सुद्धा खूप प्रयत्न केले, पण त्यावेळी कसं पोलीस लोक इकडे जायचं नाही तिकडे जायचं नाही, आम्हाला जास्त जायला भेटत नव्हतं. परत पार्ट ऑफ इंडियामध्ये पूर्ण प्रशिक्षण घेऊन नंतर दयावानमध्ये पण ते आता चांगलं म्हणजे चांगल्या मार्गाने पास होतात ते.
यशस्वी आहे, यशस्वी आहे.
त्याचप्रमाणे समाजाचं नेतृत्व कसं करायचं, उघडे साहेबांचं सुद्धा म्हणजे त्यांनी गुरुस्थानी मानलेलं आहे उघडे साहेबांना. कधी पण फोन बिन केला तर आदराने ते डॉक्टर साहेब उघडे साहेबांना म्हणतात, आलो येतो, काय कुठं काम असेल तर मला लगेच कळवा. पक्ष संघटना वगैरे साईडला ठेवून पहिले समाजाचं काम करू माणिकराव उघडे साहेब, असं ते वारंवार सांगतात. खूपच छान आहे. मी आता उशिरा बोलणार.
विश्वाला शांती देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व मानवांना काय अजून आहे? तसेच डॉक्टर संदीपराव पाईकराव यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्ताने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भीम नमो बुद्धाय. आज 20 ऑगस्ट 2024 रोजी आपले सर्वांचे लाडके, डोंबिवलीचे लाडके डॉक्टर संदीपराव पाईकराव यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
माझे मोठे भाऊ डॉक्टर संदीप पाईकराव यांच्या वाढदिवसानिमित्त मी बंटी पवार व माझ्या सहपरिवार निमित्त यांना शुभेच्छा देतो. माझे भाऊ नसताल, रक्ताचे नाही, म्हणजे रक्ताचे नाही पण सख्खे आहे ते. माझ्यासाठी लई जीवलग आहे. मला जेव्हा माझ्या आईच्या वाईट वेळीसला भाऊंनी सांभाळून घेतलं, ते कोणी नाही सांभाळलं, माझ्या मित्रपरिवारांनी पण नाही सांभाळून घेतलं, पण माझ्या डॉक्टर साहेब पाईकराव यांनी माझ्या ऐन वेळीस माझ्या ॲम्ब्युलन्सचा खर्च का हॉस्पिटलचा खर्च यांनी सगळं त्यांच्या परीने केलं. त्यांच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो आणि डॉक्टर साहेबांच्या आयुष्याला खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो माझ्याकडनं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.